शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या अशी मागणी केंद्र सरकारकडे नाशिकच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असून माजी महापौर तथा राज्याचे संघटक विनायक पांडे यांनी हा ठराव मांडला असून ठरावाला जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी अनुमोदन दिल्याचे होर्डिंग शिवसैनिकांचे लक्ष वेधून घेत आहे.
भारतरत्न हा बुलंद आवाज कुणाचा? भारतरत्न, भारतरत्न. अरे कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? अरे भारतरत्न आमच्या हक्काचा.
भद्रकालीच्या गाडगे महाराज चौकात विनायक पांडे यांच्याकडून हे होर्डिंग लावण्यात आले असून बाळासाहेबांच्या शंभराव्या जयंतीचे औचित्य साधत बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देऊन त्यांच्या कुटुंबियांचा योग्य तो सन्मान करावा अशी मागणीही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
ज्या माणसाने हिंदुत्वासाठी देशामध्ये इतकं मोठं काम केलं आणि संपूर्ण अ, राष्ट्राला हिंदुत्ववाद हा शिकवला आणि आज बाळासाहेब आपल्यात नाही आहे. पुढच्या वर्षी बाळासाहेबांची शंभरवी जयंती आहे. जर केंद्रात आणि राज्यामध्ये जर हिंदुत्ववादी सरकार जर असेल तर त्यांनी शि- शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अ, भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्या गौरवण्यात यावं यावं आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सव्वाशे वर्ष झाली आणि सव्वाशे वर्षा निमित्ताने त्यांनी चांदीचा डॉलर ह्या देशाला समर समर्पित केला. रवींद्रनाथ टागोर यांना शंभर वर्ष झाली आणि चांदीचा डॉलर त्यांनी ह्या देशाला समर्पित केला. त्याच पद्धतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा चांदीचं नाणं काढून या देशाला समर्पित करावं अशी विनंती करतो. त्यासाठी हे आमचे सर्व खासदार, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व खासदार दिल्लीत पंतप्रधान अ, अ, नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठपुरावा करतील अशी अपेक्षा करतो.
बाळासाहेबांना भारतरत्न मिळावा यासाठी खासदार राजाभाऊ यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे नऊ खासदार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याचं विनायक पांडे यांनी सांगितलंय. Disha news bureau, Nashik.